नमस्कार, आजचा हा रक्षाबंधन स्पेशल व्हिडिओ आपण खास नवशिके आणि बॅचलर्ससाठी बनवतोय. फक्त तीन साहित्यामध्ये हलवायांजवळ मिळतो असा पदार्थ बनवून तयार होतो आणि बनवायला फक्त पंधरा मिनिटं लागतात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. आता कढईमध्ये सर्वात आधी इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे. आता मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातील कोणतीही एखादी वाटी साहित्य मोजून घेण्यासाठी सेट करून घेऊ शकता. त्यानंतर ज्या कपाने मी साखर मोजून घेतली होती त्या कपानेच अर्धा कप दूध घ्यायचं आहे. अर्धा कप साखर आणि अर्धा कप दूध असं प्रमाण आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये नाश्त्यासाठी आपण जो चमचा वापरतो त्या चमच्याने दोन चमचे वितळवून घेतलेलं तूप घालायचं. तूप जर वितळलेलं नसेल, घट्टसर असेल तर फक्त एकच चमचा तूप घाला, पण शक्यतो अशा पद्धतीने तूप वितळून घ्या आणि दोन चमचे वापरा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घ्यायचं आहे. आत्ता तुम्ही दुधाचा कलर पाहिला, जसजशी साखर विरघळेल तसतसा दुधाचा कलरसुद्धा बदलत जातो. तर इथे पहा, साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि दुधाचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता पूर्णपणे बदलला आहे. त्यानंतर यामध्ये दोन कप मिल्क पावडर घालायची. आता या ठिकाणी तुम्ही जी वाटी सेट केली आहे सुरुवातीपासून साहित्य मोजून घ्यायला, त्याच वाटीने यामध्ये दोन वाटी मिल्क पावडर घालायची आहे. आणि लक्षात ठेवा, कढई आपण खाली ठेवली आहे, गॅसवरती ठेवली नाही आहे. आता मिल्क पावडरसुद्धा हे सर्व साहित्य एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत जे आपण दुधाचं मिश्रण तयार करून घेतलं आहे त्यामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचे आहे. हळूहळू तुम्ही पाहू शकता मिल्क पावडर दुधामध्ये छान मिक्स व्हायला लागली आहे, छान एकजीव व्हायला लागली आहे. आणि मिल्क पावडर जसजशी यामध्ये मिक्स होत जाईल तसतसं हे मिश्रण सैलसर दिसायला लागेल. तर इथे तुम्ही आत्ताच पाहू शकता जसजशी मिल्क पावडर मिक्स होतीये तसतसं हे मिश्रण सैलसर दिसतंय. तर इथे पहा, सर्व मिल्क पावडर दुधामध्ये मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही तयार मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता जर तुम्हाला वाटत असेल की मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स होत नाहीये, दुधाचं प्रमाण कमी पडतंय, तर एक चार ते पाच चमचे दूध तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यापेक्षा जास्त दुधाचा वापर करायचा नाही. तर इथे पहा, छान स्मूथ असं बॅटर हे तयार झालं आहे, टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय ना त्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या नाही आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथे आपल्याला जसं हवं आहे, ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे तसंच हे मिश्रण तयार झालं आहे.
आता ही कढई या स्टेपला गॅसवरती ठेवायची, पण कढई गॅसवर ठेवल्यानंतरही गॅसचा फ्लेम आपल्याला पूर्णपणे लो ठेवायचा आहे. अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे पहा, गॅस चालू केला आहे. गॅसचा फ्लेम मी सुरुवातीलाच पूर्णपणे लो केला आहे आणि त्यानंतरच कढई गॅसवर ठेवायची. कढई गॅसवर ठेवली की त्यानंतरही अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर जसजशी कढई खालच्या बाजूने गरम होत जाईल तसतसं हे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात होते आणि बऱ्याच वेळेला हे मिश्रण लगेच खाली कढईला चिटकतं सुद्धा. त्यामुळे मिश्रण घट्टसर व्हायला लागलं की काय करायचं, जो विस्कर मी घेतला आहे तो बाजूला काढणार आहे आणि एखाद्या चमच्याने हे मिश्रण आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. चमच्याने मिक्स करत राहिलं की काय होतं, जरी मिश्रण खाली कढईला चिटकत असेल ते आपल्याला लगेच कढईपासून वेगळं करता येतं आणि छान एकसारखं हे मिश्रण मिक्ससुद्धा करता येतं. तर इथे पहा, जसजशी कढईला खालून ऊब लागतीये तसतसं हे मिश्रण आणखी घट्टसर व्हायला लागले. आता कढईला बाजूने जे मिश्रण चिटकतंय ना ते सुद्धा आपल्याला खरवडून यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर इथे पहा, मिश्रण खाली हळूहळू चिटकायला सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने चमच्याने ते खरवडत राहायचं आणि या मिश्रणामध्ये मिक्स करत राहायचं. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे जेव्हा कढई गॅसवर ठेवाल तेव्हापासून हा पदार्थ बनवून तयार होईपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. कुठेही कुठल्याही स्टेपला गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे पहा, मंद आचेवरतीच हे मिश्रण छान घट्टसर झालं आहे, पण तरीही थोडंसं सैलसर वाटतंय, त्यामुळे आणखी एक दोन ते तीन मिनटं हे मिश्रण मी असंच मिक्स करत राहणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे मिश्रण जास्त प्रमाणामध्येच कढईला चिटकतंय तर तुम्ही यामध्ये एखाद चमचाभर तूप घालू शकता आणि त्यानंतर हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. तूप घातलं की काय होतं, मिश्रण अजिबात कढईला चिटकत नाही, उलट कढईला जे मिश्रण चिटकलंय ना ते सुद्धा अगदी सहज निघतं. तर इथे पहा, छान घट्टसर होईपर्यंत हे मिश्रण मी परतून घेतलं आहे. कढईपासून सुद्धा हे वेगळं व्हायला लागले, अजिबात कढईला चिटकत नाहीये. आता या स्टेपला काय करायचं, गॅस बंद करायचा. तर इथे पहा, गॅस मी बंद केला आहे. त्यानंतर आता यामध्ये वेलची पूड घालायची. आता यामध्ये वेलची पूड घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जरी नाही घातली तरीसुद्धा या पदार्थाची चव आणि सुगंध छान येतो. तर इथे पहा, एक पाच ते सहा वेलची मी फोडून घेतली होती, त्यामध्ये थोडीशी साखर टाकून खलबत्त्यामध्ये कुटून वेलची पूड बनवून घेतली आहे. आता ही वेलची पूड यामध्ये टाकायची आणि या मिश्रणामध्ये छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. वेलची पूड या मिश्रणामध्ये छान एकसारखी मिक्स झाली की आता हे मिश्रण असंच ठेवायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं.
तर इथे पहा, हे मिश्रण थोडंसं थंड झालं आहे आणि थोडंसं थंड झाले तरीसुद्धा किती प्रमाणामध्ये घट्टसर झाले ते तुम्ही पाहू शकता. थोडंसं मिश्रण हातावरती घेतलं, त्याचा गोळा तयार केला की छान गोळा तयार होतोय, अजिबात हाताला चिटकत नाहीये. आता काय करायचं, हे मिश्रण थोडंसं कोमट आहे तेव्हाच एखाद्या ताटामध्ये किंवा मोठ्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक ताट घेतले. आता या ताटामध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुरुवातीला ताटाला थोडंसं तूप लावून घेऊ शकता आणि त्यानंतर हे मिश्रण यामध्ये काढून घ्यायचं. बाउलमध्ये काढत असाल तर बाउलला सुद्धा तुम्ही थोडंसं तूप लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलं आहे. जे चमच्याला मिश्रण लागले ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं नाहीये, थोडंसं गरमच आहे. त्यामुळे हे मिश्रण मी असंच थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तर इथे पहा, हे मिश्रण मी असंच थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं होतं, पूर्णपणे थंड झाले. त्यानंतर इथे मी वाटीमध्ये थोडंसं तूप घेतले. आता एक चमचाभर तूप या मिश्रणावरती घालायचं, मिश्रणामध्ये मिक्स करायचं आणि आता हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. खवा असतो ना, अगदी तसं हे मिश्रण तयार व्हायला पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने लागेल असं थोडं थोडं तूप घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, एक अडीच ते तीन चमचे तुपाचा वापर करून हे सर्व मिश्रण मी छान असं हाताने मॅश करून मळून घेतलं आहे आणि जसा खवा असतो ना, अगदी तसंच परफेक्ट हे मिश्रण तयार झालं आहे. त्यासोबतच वाटीमध्ये थोडंसं तूप आहेच आणि सोबतच थोडेसे मी पिस्त्याचे कापसुद्धा घेतले आहेत. आता थोडंसं तूप हाताला लावायचं आणि तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता या ठिकाणी आपण मिल्क पावडरपासून हलवायांजवळ मिळतात ना, अगदी तसेच त्याच चवीचे पेढे बनवतोय. तर या ठिकाणी जेवढ्या आकाराचे पेढे तुम्हाला बनवायचे आहेत तेवढंच मिश्रण हातावरती घ्यायचं, छान असा त्याचा गोळा तयार करायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने मध्यभागी अंगठ्याने हलकंसं प्रेस करायचं. परफेक्ट असा पेढा बनवून तयार झालाय. आणखी एक पेढा मी तुम्हाला याच पद्धतीने बनवून दाखवते. तर त्यासाठी सुद्धा तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं. तर इथे पहा, सुरुवातीला जेवढं मिश्रण हातावरती येईल तेवढंच मिश्रण मी घेतीये. यामुळे काय होतं, छान एकसारख्या आकाराचे पेढे तयार होतात. मिश्रण हातावरती घेतलं की गोल फिरवायचं, त्याचा गोल पेढा तयार करायचा आणि अशा पद्धतीने मध्यभागी हलकंसं प्रेस करायचं. त्यानंतर पिस्त्याचा काप घ्यायचा, पिस्त्याचा काप त्यावरती ठेवायचा आणि अंगठ्याने मध्यभागी प्रेस करायचं. पाहू शकता, परफेक्ट असा पेढा बनून तयार झालाय आणि दिसतोय सुद्धा हलवायांजवळ मिळतो अगदी तसाच आणि चवीला म्हणाल तर त्यापेक्षाही भन्नाट. आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे पेढे सुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते.
तर इथे पहा, सर्व मिश्रणाचे पेढे मी बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेतलं होतं तेवढ्यामध्ये अठरा ते एकोणीस पेढे अगदी सहज बनवून तयार होतात. त्याचसोबत इथे तुम्ही पेढा पाहू शकता, छान परफेक्ट आणि मऊसूद बनून तयार झाला आहे आणि दिसायला इतका सुंदर दिसतोय की लगेच खावासा वाटतोय. तर तुम्ही सुद्धा नवशिके असाल किंवा बॅचलर्स असाल आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या लाडक्या भावासाठी या रक्षाबंधनला तुमच्या हाताने बनवलेली काहीतरी मिठाई खाऊ घालायची असेल तर फक्त पंधरा मिनिटात तयार होणारे आणि फक्त तीन साहित्याचा वापर करून बनवलेले हे मिल्क पावडरचे मलाई पेढे नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.